नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे आरोग्य विभागाची, पाहूया सविस्तर. किनवट आदिवासी बहुल भागातील नागरिकांना विविध आजारावर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून प्रथम उपचार मिळावे म्हणून महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाकडून आरोग्यविषयी विविध योजना राबवल्या जातात. त्याच अनुषंगाने महाराष्ट्र शासन आरोग्य विभागाच्या लातूर येथील विभागीय कायाकल्प पथकाने आज इस्लापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रास अचानक भेट देऊन येथील स्वच्छता तसेच इतर सोयीसुविधांची प्रत्यक्षपणे पाहणी केल्याची माहिती येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अश्विनी मुंडे यांनी दिली आहे. इस्लापूर प्राथमिक आरोग्य केंद्रातून दिल्या जाणाऱ्या सोयीसुविधा तसेच गरोदर माता, स्तनदा माता यांची माहिती घेऊन डिलिव्हरी रूम व औषधी स्टोअर्स रूम आणि स्वच्छता या संदर्भात प्रत्यक्षपणे कायाकल्प पथकाने पाहणी करून आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. प्राथमिक आरोग्य केंद्रात सोयी सुविधा संदर्भात कुठल्या उणिवा असतील तर आम्हाला सांगा, त्यामध्ये आपल्याला बदल घडून आणता येईल आणि त्यावर उपाययोजना करता येतील असे कायाकल्प पथकातील अधिकारी बोलत होते. विभागीय कायाकल्प पथकाच्या भेटीदरम्यान येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अश्विनी मुंडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रदीप शिंदे, वैज्ञानिक अधिकारी मधुकर भारती, आरोग्य सहाय्यक श्रीराम कोंडेवार, नंदू चव्हाण, आरोग्य सहाय्यिका अरुण दांडेगावकर, आरोग्य सेविका सविता कहाळेकर यांच्यासह येथील कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.